पाटील, संभाजी केसरकर, लक्ष्मण पाटील, कडगावचे शहाजी पाटील, उपस्थित मान्य अमृत पाटील, बाळू पवार, सतीश कानडे, सुरेश कांबळे, अजित जामदार, उपस्थित मान्यवर व्यासपीठ, मोठ्या संख्येमध्ये आलेले आमचे सर्व माता भगिनी, बंधू, युवक आणि सर्व आमचे पत्रकार आणि सर्व सहकारी. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्या महिलांचं आणि ज्येष्ठांचं मी मनात जरा दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रमाला उशीर झाला, पण या गावाला हे पेटी वाटप जे या गोष्टीसाठी विशाल आणि आमचे सगळे सहकारी त्याचा पाठपुरावा करत होते, तर ते काही पण करून मला या आठवड्यात हे कार्यक्रम संपवायचा होता. पण गडहिंग्लज शहरामध्ये आणि लिंगोलमध्ये या दोन गावामध्ये काही विकास कामाची उद्घाटन होती आणि त्याच्यामध्ये मला उशीर झाला. तसं मी बरोबर गडहिंग्लज शहराला सव्वा चार वाजता पोहोचलो. मला ती सव्वा चार सांगितली, सव्वा चारला पोहोचलो, पण ते कार्यक्रम करत करत मला उशीर झाला. पण मी एकमेव नेता असेल की आज कुठल्याही संविधानिक पदावर नसून सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लोक वाट बघत कार्यक्रमाला थांबली, याच्यासाठी हे काय माझं कर्तृत्व नाही आहे. व्यासपीठावर असतील का समोर बसलेले आमचे सर्व कार्यकर्ते आहेत, हे त्या सगळ्या अभिनंदनचं नाव गेलं आणि प्रताप मिळते. हे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मला कौतुक करायचं आहे की त्यांनी केलेलं कार्य म्हणजे एका संविधानिक पदावर असलेले पदावर असलेल्या नेत्यांचे कार्यकर्ते काही ना काही ते देऊन लोकांना रोखून ठेवू शकतात, पण नसून सुद्धा आज एवढ्या मोठ्या संख्येत लोक इथे उशिरा थांबली. खरं म्हटलं ना, माझे कार्यकर्तेच माझ्यासाठी माझं संविधानिक पद आहे असं म्हटलं तर मी अपराध आहे. आपल्या या गावामध्ये बांधकाम कामगारांचं हे पेट्या वाटप किती आहेत? एकशे पन्नास. एकशे पन्नास पेटी वाटपचा कार्यक्रम आपण इथं करतोय. विशाल असेल का आपले सगळे संतोष पाटील असतील, हे सगळे कार्यकर्ते आहेत. प्रचंड पाठपुरावा करून मला वाटतं सहा महिन्यापासून हा कार्यकर्ता कार्यक्रम पेंडिंग होता, मला देता नाही आला आपल्याला वेळ, त्याच्यामुळे किती पण उशीर होऊ दे, मी आज ठरवलं की मी या गावात येणार आणि तुम्हाला पेटी वाटप माझ्या हस्ते केलंच पाहिजे. आणि कारण लोक प्रश्न विचारायला लागले आम्हाला पेट्या मिळणार का, तर घाबरू नका, आमच्यामध्ये पेट्यामध्ये सामान खाणारी कोण नाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कुणी पेट्या चोरल्या नाहीत, हे सामान आपलंच आहे. आणि त्याचबरोबर ई श्रम कार्डचं वाटप पण आपण करतोय. आता माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की याच्या पुढेही बांधकाम कामगारांची एक नवीन योजना सुरू होतीये. कालच परवा खाडे साहेबांशी मी चर्चा केली की आपले जे बांधकाम कामगार आहेत की त्यांना आता भांडी वाटपचा कार्यक्रम पण एक नियोजन सुरू आहे आणि संग्राम साळोखेला संपर्क करून त्याची पण नोंदणी आपण लोकांनी करावी. खाडे साहेब त्याचा प्राथमिक स्वरूपात कार्यक्रमाचा उद्घाटन केल्यानंतर मग बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये ते कार्यक्रम होतील. पण तेही माझं मत आहे की जिथं जिथं घरगुती कामगार असतील, सगळे असतील, त्यांची नोंदणी आपण करावी. संग्राम साळोखेला पास्केट संग्राम साळुंखेला सांगा इथं पण एक नोंदणीचा कॅम्प तो प्रॉपर घ्यावा, ज्याच्या माध्यमातून लोकांना ते पण कार्य आपल्याला करता येईल. आणि ज्याचा उल्लेख विठ्ठल पाटीलनी केला की आपलं जे काय सहकार क्षेत्र आहे या सहकार क्षेत्रातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं काम असेल, त्याचबरोबर आज राजे विक्रमसिंह घाटगे बँकेच्या माध्यमातून आपण जे युवकांना स्वतःच्या पायावर उभा करायचं काम करतोय, खरं म्हटलं तर प्रकाश आणि विठ्ठल पाटीलनी म्हणजे अण्णासाहेब पाटील योजना आम्ही आणायच्या आधी खरं म्हटलं तर अण्णासाहेब पाटीलचं काम या दोघांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. म्हणजे खरंच त्याचं कौतुक मला केलं पाहिजे की बरेच युवक त्यांच्या गावामध्ये होती जी अशी फक्त हे व्यवसाय सुरू करायच्या आधी फक्त फिरायची नेत्यांच्या मागे, पण या दोघांनी स्वतः तो पोल्ट्री व्यवसाय फक्त स्वतः सुरू नाही केला, त्याच्यामध्ये गावातल्या पोरांना खाली धंदे सुरू करून दिले, गावाच्या मुलांना पण मला वाटतं पोल्ट्री व्यवसायामध्ये उतरवले, म्हणजे स्वतः स्पर्धक तयार केले, म्हणजे असं कोण करत नाही, आणि या युवकांना त्यांनी व्यवसायामध्ये उतरवले. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपले युवक आणि युवती आत्ताच्या काळामध्ये स्वतःच्या व्यवसायामध्ये उतरले पाहिजे. आता मी अभिमानाने सांगतो की राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेने आतापर्यंत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मार्फत एकशे बारा कोटी रुपये आपण कर्जाच्या मार्फत युवकांना दिले. ऑलमोस्ट हजारच्या वरती लाभार्थी आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो की टोटल राजे बँकेचे जेवढे काही कर्ज आहे त्याचं तेहतीस टक्के कर्ज आज आपण टोटल कर्जापैकी तेहतीस टक्के कर्ज अण्णासाहेब पाटीलला आपण दिलेले आहे. आणि राज्यामध्ये मला अभिमान वाटतो की एक क्रमांकावर अण्णासाहेब पाटीलला जर कुठली बँक असेल तर ती राजे विक्रमसिंह घाटगे बँकच आहे याचा मला सार्थ अभिमान. मगाशी इंदूर गावामध्ये मी त्याचा उल्लेख केला की आपल्या राज्यात देशाचे अर्थराज्यमंत्री डॉक्टर कराड साहेबांशी माझा पाठपुरावा चालू. हे सोडून आपल्याकडे केंद्र शासनाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून असे बरेच खाते आहेत त्याच्या माध्यमातून व्यवसाय उभा करण्यासाठी आपण कर्ज देतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खातं म्हणजे ज्याचा मी मगाशी उल्लेख केला म्हणजे एम एस एम ई, म्हणजे नारायण राणे साहेब किंवा आधी गडकरी साहेब ज्या खात्याचे मिनिस्टर होते ते म्हणजे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज, म्हणजे छोटे लघु उद्योग हे सुरू करण्यासाठी ते खातं तयार केलेले आहे. त्याच्यावर प्रचंड निधी मोदी साहेबांनी दिलेला आहे. फक्त त्याच्यामध्ये अजून कोऑपरेटिव्ह बँकेला परवानगी नाही, पण ती पण अमित शहा साहेबांनी ती परवानगी दिलेली आहे. माझा पाठपुरावा चालू आहे की ते राजे विक्रमसिंह घाटगे बँकेला ते परवानगी मिळावी. आणि आपली लोक नॅशनलाइज बँकेत गेले तर त्यांना प्रचंड मॅनेजर इकडचा नसतो ना, तो कुठला बाहेरचाच असतो, त्याला फार काही इकडचं लेणं घेणं नसतं. कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मॅनेजर आपल्या भागातला असतो, त्याला इकडची लोकांची तळमळ असते आणि त्याचंही परवानगी आम्ही मागायला लागलोय. त्याच्यामध्ये जर आपण कर्ज घेतला, महिलांच्या नावावर त्याची नोंदणी केली आणि नवीन व्यवसाय सुरू केला तर असलेला व्यवसाय आपण वाढवायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर तेहतीस टक्के सबसिडी आहे. आणि ती म्हणजे कसं, आपण कर्ज घेतला त्या कर्जाच्या पोटी बँकेत ती सबसिडी मिळते, म्हणजे तुमच्या कर्जाच्या हप्त्यामधून ती रक्कम कमी करून ते पैसे रिकव्हर केले जातात. आणि त्याच्या माध्यमातून येत्या काळामध्ये ती परवानगी मिळाल्यानंतर मला जसं आपण रोजगार मेळावे जसे भरवतो, मला असं वाटतं की व्यवसाय मेळावे पण आपण भरवले पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आपले युवक आणि युवती व्यवसायामध्ये उतरले पाहिजे. अन्न प्रक्रिया म्हणजे फूड प्रोसेसिंग मिनिस्ट्री जी आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही जर अन्न प्रक्रियेचा काय व्यवसाय सुरू केला त्याला कोऑपरेटिव्ह बँकेला परवानगी आहे आणि राजे विक्रमसिंह घाटगे बँक त्याच्यामध्ये ऑलरेडी अग्रेसिव्ह आहे. आतापर्यंत आम्ही बारा प्रस्ताव केले. गडहिंग्लज शहरामध्ये अभि जाधव म्हणून मुलगा आहे, त्याचं स्वतःचं त्याचं पूर्ण कुटुंब पापड व्यवसायामध्ये आहे. तरी त्या पापड व्यवसायाच्या माध्यमातून त्याला पस्तीस टक्के मला वाटतं सबसिडी, रवी पस्तीस किती रक्कम मिळाली? सात लाख काहीतरी, पस्तीस टक्के म्हणजे सात लाखाची सबसिडी त्याच्या खात्यावर जमा झालेली आहे. मी हे सगळं आपल्याला का सांगतोय की माझा हेतू हेच आहे की आपले युवक जेवढे जास्त व्यवसायामध्ये उतरतील, आपले युवक आणि युवती जेवढे जास्त व्यवसायामध्ये जातील तेवढं इकडचं माझं मत आहे की लोक आत्मनिर्भर होतील. आज गडहिंग्लजमध्ये विकास कामाची उद्घाटन झाली, आज लिंगनूरमध्ये विकास कामाची उद्घाटन झाली, आज इथं पेटी वाटपचा कार्यक्रम मागच्या म्हणजे मी खरंच लिंगनूरच्या महिलांचं मी कौतुक केलं की विश्वकर्माची नोंदणी करण्यासाठी म्हणजे रात्री नऊ वाजता त्या महिला राजा बँकेच्या ऑफिसमध्ये होत्या, रात्री अडीच वाजेपर्यंत होत्या, कारण ते रात्री नोंदणी फास्ट होते. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपली महिला टीम पण मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे, याचा मला फार अभिमान वाटतो. आणि हे सगळी कामं सगळ्यांनी उल्लेख केला भाषणामध्ये, संतोष पाटील बोलले, विठ्ठल पाटील बोलले की एवढी कामं केली, ही कामं केली. एक समजून घ्या, आज संवैधानिक पद नसून सुद्धा मी मला जेवढं काही शक्य आहे मी माझे कार्यकर्ते काम करतो. पण मी तुम्हाला आधीच सांगतो की मी आमदारकी स्वतःसाठी मागतच नाही. मला काय वैयक्तिक आमदारकी मिळून काय राजकीय वलय निर्माण करायचं नाही. माझा स्वार्थ एवढाच आहे की आज जेवढी काही मी सेवा करू शकतो, मलाही वाटतं की त्यात मी थोडं कमी पडतो का. आमदारकी मी यासाठी मागतोय की ह्याच्यापेक्षा दहा पटीने आपल्या लोकांची सेवा करायची मला संधी सेवक म्हणून मिळावी, म्हणून मी आपल्याला म्हणतो की मला आमदार म्हणून एक संधी द्या. केलेलं काम आपल्या समोर आहे, केलेलं कार्यकर्त्यांचं काम आपल्या समोर आहे. मी खरंच अभिमानाने सांगतो, आता हे पेटी वाटपचा आपण कार्यक्रम करतो, आपण टोटल जे काय आपण लाभार्थ्यांना लाभाचं काम देतो, मी अभिमानाने सांगतो की मी असा नेता आहे जो भाषणामध्ये बोलू शकतो की या लाभाच्या कामामध्ये माझ्या कुठल्या कार्यकर्त्यांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला, एक रुपयाचे पैसे खाल्ले नाही, असे किती नेते बोलू शकतात? बोलू नाही शकत. कारण ते कर्तृत्व आहे माझ्या कार्यकर्त्यांचं. समरजित घाटगेची जे काय ओळख आहे राज्यामध्ये, सगळ्यांनी मला जिल्ह्याचे नेते म्हणून म्हटले. अहो पण जिल्ह्यामध्ये माझी ओळख कोणामुळे आहे? कार्यकर्त्यांमुळेच आहे ना. आणि आज त्यात माझं सौभाग्य आहे की असे कार्यकर्ते आपल्यासाठी काम करतात. संजय गांधी लाभार्थीच्या बाबतीत माझं सगळ्यांना विनंती आहे की समरजित सिंह आपल्या दारी आपण कार्यक्रम घेतला. मी लगेच सचिन मगदूम आणि रमेश कांबळे सरांना म्हटलं की जो कार्यक्रम गडहिंग्लजमध्ये झाला त्याची आढावा मीटिंग काहीतरी घ्यायचं नियोजन चाललंय, की रवी घोरपडे एक आढावा मीटिंग घ्या की जे जे गावं आली, किती किती लाभार्थी आले, त्यांचा आता लाभाचं स्टेटस काय आणि कुठंपर्यंत आलं, त्याचा एक आढावा मीटिंग फक्त गडहिंग्लजच्या लोकांना चार दिवस आधी सांगून ती आढावा मीटिंग आपण घ्यावी. समरजित सिंह आपल्या दारे निमित्ताने आज आपण राजे विक्रमसिंह घाटगे बँकेमार्फत संजय गांधीचे जे काय लाभ आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण काय ठरवलं की लाभार्थ्यांना कुठंही हेरपाटे मारायची आवश्यकता नाही. आपण डायरेक्टली पासबुक त्यांच्या हातात देतो, पासबुक त्यांच्या घरात पोहोच करतो आणि जेव्हा पैसे डायरेक्ट खात्यावर वर्ग होतात, राजे बँकेने एक सेवा सुरू केली आहे की राजे बँकेच्या पिग्मी एजंट तर्फे लाभार्थ्याच्या घरामध्ये पैसे पोच करायची सेवा गडहिंग्लजमध्ये आता राजे बँकेच्या मार्फत सुरू आहे. आपल्याला आठवत असेल एक काळ होता जेव्हा अंगठे लावा लागायचे, अंगठे लावूनच पैसे ट्रान्सफर व्हायचे आणि त्याच्यामुळं रांगा लागायच्या. मी म्हटलं जसं मोदीजी डायरेक्ट पैसे खात्यावर ट्रान्सफर करतात, का लाभार्थ्यांचे अंगठे एका वयाच्या नंतर ते अंगठे पण उठणार नाहीत ना, लोकांचे ते अंगठे मार्क्स निघून जातात आणि ते मॅच होत नाही. मी म्हटलं कशाला लोकांना फाउंडेशनच्या दारासमोर आपण लावायचं, डायरेक्ट खात्यावर पैसे वर्ग करा. आता त्यासाठी अजून एक प्रस्ताव मी राज्य शासनासमोर केलेला आहे की आपलं आता संजय गांधी, दिव्यांगन, श्रावण बाळचं कसं होतंय, केंद्राचे पैसे राज्यात येतात, राज्याचे पैसे जिल्ह्यात येतात, जिल्ह्याचे पैसे नंतर तहसील कार्यालयात येतात आणि तिथून मग पैसे वर्ग होतात. मी म्हटलं एवढी प्रक्रिया का करायची? आणि त्याच्यामुळे त्या प्रस्तावाचा असा विचार चालू आहे, जसं मोदीजींनी एक बटन दाबलं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी तुमच्या खात्यात येते ना, तर ह्याच्या पुढे आता राज्य शासनाने एक बटन दाबलं, डायरेक्ट राज्यामधून बँक खात्यामध्ये तुमच्याकडे पैसे येणार, म्हणजे ते राज्यात तालुक्यात याची आवश्यकताच राहणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण करायचं, म्हणजे कोणाला चेक वाटपचा कार्यक्रम पण करायची आवश्यकता नाही. हे येत्या काळामध्ये आपल्याला कार्य करायचं आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपला आशीर्वाद, आपला पाठिंबा आमच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी असू दे. येत्या काळामध्ये आपला आमदार म्हणून मला काम करायची एक संधी मिळावी, आपली सेवा करायची मला संधी मिळावी. आणि मी आपल्याला सांगतो की हे संधी दिलं तर संधीचं सोनं करून जेवढं मागच्या पंचवीस वर्षात काम झालं नाही, या पुढच्या पाच वर्षामध्ये मला आमदार केल्यानंतर हे काम करून द्यायची जिद्द मी आपल्यासमोर मांडतो आणि शंभर टक्के हे कार्य आपल्यासमोर आम्ही मांडणार आहे. आणि परत सगळ्या कार्यकर्त्यांना, विशाल असेल, संतोष असेल, प्रमोद पाटील साहेब असेल, सगळ्यांचं मला अभिनंदन करायचं. एक चांगला उत्कृष्ट कार्यक्रम आज आपण आयोजित केला. आणखी मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे काय लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावं. विशालने पण या गोष्टीसाठी प्रचंड पाठपुरावा केलेला आहे. या गोष्टीसाठी आपण त्याला पुढाकार द्यावं. मी सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणतो की आता एक युवा मोर्चाच्या माध्यमातून असेल काय असेल, एक चांगली युवा पिढी आपल्याकडे तयार व्हायला लागली आहे. आपण दोघांनी पुढाकार घेऊन आणखी त्या युवा पिढीला, मी जसं म्हणतो आता आपण प्रभू श्री रामचंद्रांच्या सगळ्या कार्यामध्ये एक चांगली वानर सेना आपल्या या येत्या काळाच्या रामराज्य आणि स्वराज्यासाठी आपण सगळ्यांनी तयार करावी. युवकांना पुढे आपण संधी द्यावी. आणि परत आपण सगळे फार मोठ्या संख्येत एवढ्या उशिरा माझ्यासाठी थांबला. मी सगळ्या माता भगिनींचा परत मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्या लाभार्थ्यांना म्हणतो की खंबीरपणे समरजित घाटगे तुमच्या पाठीशी राहणार. तुम्हाला जे काय लाभापासून वंचित आहे त्या लोकांपर्यंत लाभ पोहोचवायचं काम येत्या पाच वर्षामध्ये समरजित घाटगे आपण संधी दिली तर आमदार म्हणून आपल्यावर काम पोहोचवायचं काम मी शंभर टक्के करीन असं शब्द देऊन परत कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.